Savita Fashion Designer आपलं स्वागत आहे. आपण काल गळा पायपिंग कशी करायची ते बघितली आणि आता आपण कटोरी ब्लाऊजचे ब्लाऊजवरून मापी कशी घ्यायची ही पाहणार आहोत. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हां, ब्लाऊजची उंची ही साडे चौदा आहे, तर साडे चौदामध्ये आपण त्यामध्ये एक ॲड करून अशी साडे पंधरा घेणार आहोत. आणि आता छाती बघू. छाती आहे साडेनऊ, छाती आहे साडेनऊ, तर साडेनऊमध्ये अर्धा इंच ॲड करून दहाची घडी लावायची आहे. आता बघू बाही. बाही ही साडेनऊची आहे, तर दहाची ठेवायची आहे. आणि दंडघेर सव्वा पाचचा आहे, तर बाही लांबी दहा आणि दंडघेर ही पाच घेतलेला आहे. आणि आता सामोरचा गळा, सामोरचा गळा हा आठचा आहे. आणि आता मागचा गळा मोजताना इथून खालून ही लांबी मोजायची, ही साडे चौदा आहे. साडे चौदामध्ये पाऊण इंच ॲड करून ते माप लावायचं. आणि कटोरी ही गळा रुंदी ही शोल्डर पट्टी अडीचची आहे इथे, तर आपल्याला ब्लाऊजवरती तीन इंचाची लावायची आहे. इथे आपण शोल्डर तीन इंचाचं घेतलं होतं, तर इथं पण आपल्याला तीन इंच टाकायचं. आपल्याला कमी कपड्यामध्ये आपलं ब्लाऊज बसलं पाहिजे यासाठी आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. इथे सरळ रेषा तीन इंचाची अशी सरळ करून घ्यायची. आणि आता गळ्यासाठी इथून पाच इंच घ्यायचं. आणि इथे आपली ही मुंडा खो मुंडा आहे सहाचा, इथे पण सहा घ्यायचं आणि इकडून तीन इंच मोजून घ्यायचं. अशी ही सरळ रेषा ओढून घ्यायची आणि ही अशी पण रेषा ओढून घ्यायची सरळ. आणि इथे इथली म मुंडा खोली ही एक इंचाची घ्यायची. आणि आपल्याला इथून कटोरी कटोरीच्या मापासाठी आपल्याला इथून अडीच इंच अंतर टाकायचं. आणि साडेपंधरा उंची असल्याच्यानं इथे जे आपल्याला अंतर लागणार आहे हे सात इंचाचं लागणार आहे. तर हे सात सरळ रेषा यायसाठी हे सात अंतर असं घेऊन आपल्याला पॉईंट करून त्यावर एक रेषा ओढून घ्यायची आहे.
सरळ रेषा अशी ओढून घ्यायची आणि ही पण रेषा ओढून घ्यायची अशी सरळ. आता यामध्ये हे जे अंतर आहे हे साडेपाच येऊन राहिलं, तर आपल्याला इथे साडेपाच नाही घेतलं तरी चालेल, पाच जरी घेतलं तरी आपला आपलं अंतर फिटिंगच्या वेळेस बरोबर येऊन जाते. आणि हा असा कटोरीचा आकार देऊन द्यायचा. ही ट्रिक तुम्हाला यूट्यूबवर कुठेच मिळणार नाही, इतक्या सोप्या भाषेत हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर तुम्ही हा सर्व पाहून घ्या, पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. आणि आता इथे समोरची ही मुंडा खोलीला असा आकार देऊन द्यायचा. ठीक आहे. आणि आपलं शोल्डर उतरलं नाही पाहिजे म्हणून इथून थोडी गळा डाऊन करून घ्यायचा. दोन्ही गळे मागचा आणि समोरचा पाऊण इंच हा डाऊन करून घ्यायचा. झालं. आता आपण कटिंग करून घेऊ. मागचा भाग आणि समोरचा भाग हा कट करून घेऊ. बरोबर हळूहळू कापून घ्यायचा. हा समोरचा भाग तयार. हा असा हळूहळू बरोबर कापून घ्यायचा. आता गळा कापून घ्यायचा बरोबर. कुठेही घोळ न पडता सरळ हा कापून घ्यायचा सरळ. हा इथे हा आपला गळ्या शोल्डरचा इथून कट करून टाकायचा. हा झाला आपला मागचा आणि हा आपला समोरचा भाग झाला.
आपल्याला आता चार पदरी अशी घडी लावायची आहे. तर आपली ब्लाऊजची घडी आपण दहाची लावली होती, तर आपल्याला बाही घडी ही त्यापेक्षा एक इंचानं कमी लावायची आहे. आपण ब्लाऊजची घडी ही दहा इंचाची लावली होती, तर आपल्याला ही ब्लाऊजची घडी ही नऊ इंचाची लावायची आहे, एक इंच कमी करायची त्या घडीपेक्षा. तर ही नऊ इंचाची आपल्याला घडी लावायची आहे. असं नऊ इंच आखून बरोबर चार पदरी ही घडी करून घ्यायची. अशी घडी करून घ्यायची, प्लेन करून घ्यायचं. आणि ही बघा, ही चार पदरी घडी आहे, ही दोन पदर आणि हे दोन पदर, अशी ही चार पदराची घडी लावली. आणि इथून अशी पाऊण इंच खून करून घ्यायची शिलाईसाठी, शिलाई मार्जिनसाठी. आणि इथून आपल्याला बाही उंची आपली दहाची आहे, तर ही दहा इंच मोजून अशी एक खून करून घ्यायची आणि त्यानंतर शिलाईसाठी पाऊण इंचाची मार्जिन अशी खून एक करून घ्यायची. असं हे टोटल टोटल हे अकरा इंच झालं. तर हे असेच अकरा इंच या साईडनं लावून घ्यायचे. हे बघा, इथे अकरा इंच झाले आणि बाही उतार हा तीन इंचाचा घ्यायचा आणि दंडघेर आपला सव्वा पाचचा आहे. इथे एक मार्जिन करून घ्यायची आणि त्या मार्जिन जवळून दीड इंचाची पुन्हा शिलाई मार्जिन घेऊन घ्यायची आणि अशी ही तिरपी रेषा जोडून घ्यायची. तर आता हे बघा, इथून या याच्यापासून इथून असं दीड दीड इंच अंतर घ्यायचं आणि इथून हा असा आकार असा असा हा बाईला आकार द्यायचा. हा एकाएकी न येता प्रॅक्टिसनं बरोबर येऊन जातो. आणि तिथून इथे पाऊण इंचाचा खड्डा ठेवून असा हा आतला आकार देऊन द्यायचा. झाली आपली बाहीची घडी. असं कट करून घ्यायचं आणि हा आतला आकार देऊन द्यायचा.
आणि ह्या सेंटरला इथं थोडी काट करून टाकायचा आणि आता याला इथे असा जोड लावायचा, कारण हा कपडा आपल्याला कमी पडलेला आहे, तर इथं हा बाहीला जोड लावून घ्यायचा. हे इथे काट बाजू आहे तर ही शिलाईमध्ये थोडी जाड होते, तर हे काट बाजू काढून टाकायची. हे आपली बाही तयार. इथून इकडे असा जोड लावून घ्यायचा. कटोरीच्या आकाराचा असा पेपरवरती मी आकार काढून घेतलेला आहे आणि तो आकार असा काढून कपड्यावरती काढून घ्यायचा. दोन दोन पदरी कपडा घेऊन त्यावर ठेवून हा असा आखून घ्यायचा खडूने. आणि आपल्याला ब्लाऊजनुसार याच्यामध्ये बदल करायचा. आपलं ब्लाऊज ब्लाऊजची उंची साडे पंधरा असल्याच्यानं कटोरी ही बाजू मोठी झालेली आहे आपली, ही कटोरी छोटी आहे. हे इतकं थोडं मोठं करून हे चार सव्वा चारचं अंतर घेतलं आणि असा आकार देऊन घेतला. आणि आपली कटोरी आहे सहाची, त्याच्याच्यानं आपल्याला हे अंतर साडेनऊचं घ्यायचं आहे, तर आपलं ऑलरेडी साडेनऊचं आहेच. तर आपल्याला सहाची कटोरी असल्याच्यानं आपण हे साडेनऊचं अंतर घेतलं. जर आपल्याला साडेपाचची जर कटोरी घ्यायची असेल तर आपल्याला हे नऊचं अंतर घ्यायचं, अर्धा इंच एक कमी करून घ्यायचं. असं मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवीनच अजून काही. आणि गळ्याचं हे अंतर आहे हे साडेतीन घ्यायचं, म्हणजे बरोबर आपला साडेसात पावणे आठचा गळा तयार होतो शिवून. आणि हे अंतर हे सरळ रेषा सव्वा चारची आहे, ही मार्जिन आहे,
थांब भाऊ. हं.
हे आपलं आधीची आहे, हे कट नाही करायची, ही मार्जिन आहे आपली, ही कट करायची आहे.
आणि याला आपला मधला डास द्यायचा आहे. हे एकावर एक असं ठेवून सारखंच अंतर घेऊन इथून दीड इंच असा हा असं चॉकनं आखून घ्यायचं आणि इथे ते छोटे छोटे कट देऊन द्यायचे, म्हणजे आपल्याला शिवताना सोपे जाते, आपल्याला खूप मापं लावत बसत बसा लागत नाही. हे बघा, ते असे छोटे छोटे कट झाले. इथून हा उभा अडीच इंच घ्यायचा असतो. आपल्याला आता क्रॉस पट्टी कट करायची आहे. तर आपली मागच्या बाजूची घडी दहाची होती, तर आपल्याला ही ही घडी एक दीड इंचानं वाढवून घ्यायची आहे. ही दहाची होती, समजा अकराची घेतली तरी चालेल किंवा साडे अकराची घेतली तरी चालेल. आणि समोरच्या बाजूने पावणे चार इंच घ्यायचं आणि ह्या बाजूने तीन इंच घ्यायचं. हे तुम्हाला माहितीच असेल बेसिक, हे तीन आणि साडेतीन चारची ही क्रॉसपट्टी असते. आणि हे हे अंतर हे असं निम्म करून इथपर्यंत हे तीनच इंच ठेवायचं आणि इथून इकडे असा क्रॉसपट्टीला असा आकार द्यायचा. ही आपली क्रॉसपट्टी. या व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि त्यावर मी नवीन व्हिडिओ करील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.